क्रांतिकारकांचे बालपण हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. एके दिवशी भारत माता की जय, महात्मा गांधी की जय अशा घोषणा ऐकताच एक मुलगा गर्दीत घुसला. स्वतःही घोषणा देऊ लागला. या मुलाला घोषणा देताना पाहून इंग्रज शिपायांचे पित्त खवळले. एका शिपायाने त्याच्या थोबाडीत भडकावली आणि त्याच्या हातात बेड्या घातल्या. तरी तो डगमगला नाही. त्याला इंग्रज न्यायाधीशापुढे उभे करण्यात आले. न्यायाधीशांनी त्याला विचारले, तुझं नाव काय? त्याने ताडकन उत्तर दिले, आझाद. तुझ्या वडिलांचं नाव काय? तेवढ्याच तडफेने तो उत्तरला, परमेश्वर. इंग्रज न्यायाधीश त्याच्या उत्तराने संतापला. त्याने चिडून मुलाला तुरुंगवासाची शिक्षा तर दिलीच, पण त्याचबरोबर त्याला वेताचे बारा फटके मारण्याचीही शिक्षा फरमावली. ज्याचा अपराध खूप मोठा असतो, जो तुरुंगाचे नियम मोडतो त्यालाच वेत मारण्याची शिक्षा दिली जात असे. या मुलाने अशा प्रकारचा कोणताच अपराध केला नसताना.